वनहक्क कायद्याच्या अंमलबजावणीसाठी नवापुरात सत्यशोधक सभेचा भव्य मोर्चा. आदिवासी वनहक्क कायद्याची तातडीने अंमलबजावणी करा आणि वनजमिनीवरील अन्यायकारक कारवाया थांबवा, या मागणीसाठी सत्यशोधक शेतकरी सभा व ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने नवापूर तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आलाय. शहरातील प्रमुख मार्गावरून जोरदार घोषणाबाजी करत निघालेल्या या मोर्चाने प्रशासनाचे लक्ष वेधले. 2023च्या पायी महामोर्चावेळी सरकारने दिलेल्या लेखी आश्वासनांची अद्याप पूर्तता झालेली नाही, असा आरोप आंदोलकांनी केलाय. प्रलंबित वनहक्क दाव्यांची फेरपाहणी करून पात्र लाभार्थ्यांना सातबारा उतारे द्यावेत, खाजगी कंपन्यांचे बेकायदेशीर सर्वेक्षण थांबवावे आणि स्थानिक युवकांना रोजगार द्यावा, अशा मागण्यांचे निवेदन तहसीलदारांना देण्यात आले. मागण्या मान्य न झाल्यास मार्च महिन्यात पुन्हा नंदुरबार ते मुंबई असा पायी महामोर्चा काढण्याचा इशारा कॉम्रेड किशोर ढमाले व पदाधिकाऱ्यांनी दिलाय. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
आज देशव्यापी आंदोलनानिमित्त सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने नवापूर तहसीलवर हे निर्देशन करण्यात आले. प्रमुख ज्या मागण्या होत्या की माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी 2023मध्ये सत्यशोधक शेतकरी सभेच्या पायी बिडार महामोर्चाला दिलेल्या आश्वासनाचे इथल्या प्रशासनाने अंमलबजावणी केली नाही. वारंवार निवेदने, मोर्चे ते काढून सुद्धा इथलं प्रशासन त्याची अंमलबजावणी करत नाही. त्यासाठी हा इशारा मोर्चा होता. त्याच्यानंतर कोटडा आणि नांदवण परिसरात जी गायरान जमिनी आहे, ती गायरान जमिनी परस्पर कलेक्टर मॅडमने MIDCच्या नावावर केलेली आहे. ती जमीन परत आदिवासींच्या ग्रामपंचायतच्या नावावर करण्यात यावी, ही दुसरी मागणी होती. त्याच्यानंतर तिसरी जी मागणी होती की कामोद, खोकचा, बोरपाडा, दापूर परिसरामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे जल जंगल जमीन मेघा इंजिनियरला विकलेले आहे, करार केलेला आहे, ती ताबडतोब रद्द करण्यात यावी. कारण की आम्ही पिढ्यानपिढ्या तिथं वन जमीन कसतोय, आम्हाला वनपट्टा मिळालेला आहे, तिथे शेतकरी आहेत. या जमिनी व्यतिरिक्त आमच्या उपजीविकेचं दुसरं साधन नाही. त्यामुळे हा करार ताबडतोब रद्द करण्यात यावा. त्याच्यानंतर नवापूर तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे अनेक हजारो शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. या नवापूर तालुक्यामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये एकाही आदिवासी शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळालेली नाही. त्यामुळे अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्यात यावी. त्याच्यानंतर जे कामगारांबद्दलचे कायदे तयार केलेले आहे, ते कायदे ताबडतोब रद्द करण्यात यावे, पेसा भरती करण्यात यावी, अशा अनेक मागण्या घेऊन आज आम्ही तहसीलदारवर मोर्चा काढलेला होता. परंतु तहसीलदार साहेब इथं आलेले नाही. आम्ही निषेध करतो की अगोदर सूचना देऊन सुद्धा प्रशासन इतकं ढिमं आहे की आदिवासींचे प्रश्न ऐकण्यासाठी कुणी तयार नाही. जर या प्रश्नावर तात्काळ निर्णय घेतला नाही, मार्च महिन्यामध्ये हजारोच्या संख्येने सत्यशोधक शेतकरी सभा पुन्हा पायी बिडार महामोर्चा हा नवापूर ते मुंबई काढण्यात येईल. हा मोर्चा काढण्याची इच्छा नसेल, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे असेल तर आम्ही जे मागणी केलेली आहे त्या प्रश्नांची सोडवणूक करण्यात यावी, हा इशारा देण्यासाठी आज आम्ही इथं शेतकरी जमलेला आहोत.